समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण का करावे, कसे करावे, प्रत्येक अध्यायाच्या पठणाने काय फळ प्राप्त होते याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चातुर्मासातील अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिना भगवान शंकर यांना समर्पित आहे. शिव म्हणजेच देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शिवशंकर हे कलयुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. आपल्या आयुष्याला योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भक्तगण श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासूनच भगवान शंकरांना शरण जातात, भगवान शंकराची आराधना करतात. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटही येतातच. याच दुःख आणि संकटातून बाहेर पडण्याची वाट सापडावी, आपले त्रास, दुःख, रोग, चिंता संपून जावेत, भगवान शंकरांना कृपादृष्टी सदैव आपल्यावरती राहावे यासाठी या पवित्र श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केले जाते. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे? तर बघा, या ग्रंथातील प्रत्येक अध्यायातून आपल्याला नेमके काय फळ मिळते याची माहिती आपण घेऊयात. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा आदल्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवरती आपल्याला 11 बेलाची पाने अर्पण करायची आहेत. तुम्ही तुमच्या राहत्या घरी देवघरातील शिवपिंडीवरती देखील बेलपत्र अर्पण करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी आणि माझ्या इच्छापूर्तीसाठी शिवलीलामृत ग्रंथाचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी. शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. यातील पहिले 14 अध्याय हे शिवलीलामृत आहेत. शिवलीलामृत ग्रंथातील 15वा अध्याय हा या ग्रंथातील सर्व अध्यायांचा सार आहे. या ग्रंथातील प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नांची उत्तरे मिळतात. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण पठण करत असताना काही नियम आणि अटी सुद्धा पाळणे आवश्यक आहेत. जर तुम्ही तुमच्या राहत्या घरी देवघरासमोर बसून किंवा जिथे तुम्ही देव ठेवले असतील तिथे देवाकडे तोंड करून पारायण करावे. पारायण 1, 3, 5 किंवा 7 दिवसामध्ये पूर्ण केले जाऊ शकते. जर तुम्ही तुमच्या एखाद्या इच्छेच्या पूर्तीसाठी पारायण करणार असाल तर 7 दिवसाचे सप्ताह पारायण करावे. पारायण करताना स्वच्छ वस्त्र, शक्यतो शुभ्र वस्त्र परिधान करावे. पारायण चालू असताना देवापुढे सतत दिवा तेवत ठेवावा. ग्रंथाचे वाचन शक्यतो सकाळी 12 वाजण्याच्या आतच करावे. वाचन हळू आवाजात करावे, पण मनातल्या मनात वाचू नये. स्वतःला ऐकू येईल इथपर्यंत मोठ्याने वाचन करावे. वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशीही बोलू नये. पारायण करताना कोणत्याही प्रकारचं विघ्न येणार नाही याची काळजी घ्यावी. शांत चित्ताने आणि पूर्ण श्रद्धेने पारायण करावे. पारायण काळामध्ये सात्विक आहार घ्यावा. कांदा, लसूण, मद्य, मांस याला स्पर्शही करू नये. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करताना प्रत्येक दिवशी किती अध्याय वाचायचे हे तुम्ही ठरवू शकता, परंतु 7 दिवसाचे पारायण करताना शक्यतो दररोज 2 अध्याय आणि 7व्या दिवशी 3 अध्याय वाचावेत. शिवलीलामृत पारायणाला सोमवारी सुरुवात करावी.
शिवलीलामृत पारायणाचे वार आणि प्रत्येक वाराला किती अध्याय पठण करावेत हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, सोमवारी अध्याय 1 आणि 2 वाचावेत, मंगळवारी अध्याय 3 आणि 4, बुधवारी अध्याय 5वा आणि 6वा, गुरुवारी अध्याय 7वा आणि 8वा, शुक्रवारी अध्याय 9 आणि 10वा, शनिवारी अध्याय 11 आणि 12वा, तर रविवारी अध्याय 13वा, 14वा आणि 15वा वाचावा. शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा या ग्रंथातील सर्व अध्यायांचं सार आहे. या अध्यायाच्या पठणाने या ग्रंथाच्या पारायणाची सांगता होईल. प्रत्येक दिवशी ग्रंथ वाचन पूर्ण झाल्यावरती 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पारायणानंतर एक नवी पोथी शिवभक्ताला दान करावी. पारायणाच्या समाप्तीच्या दिवशी महानैवेद्य करावा, शक्यतो पुरणपोळी व दही भात. रविवारी रात्री शंकराला या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य दाखवावा व हेच उद्यापन समजावे. पारायण पूर्ण झाल्यावरती केलेल्या कामाबद्दल देवाचे आभार मानावेत आणि पुढील वाटचालीस आशीर्वाद मागावा. शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या पठणाचं, श्रवणाचं आपल्याला काय फळ प्राप्त होतं ते पाहूयात. अध्याय 1, आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात, सन्मार्गाची कामे मार्गी लागतात. तर अध्याय दुसऱ्यामध्ये शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते, भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्त होते, पुण्याची प्राप्ती होते. तर अध्याय तिसऱ्यामधून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दीक्षा मिळते, देव दर्शनाच्या यात्रा घडतात. अध्याय चौथ्यामधून शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन तुमच्यावर येणारी आपत्ती टळते, बाधा टळतात. अध्याय पाचव्यामधून आपल्यावरती येणारी संकटे टळतात, शिवाराधना वाढते, गेलेलं वैभव पुन्हा मिळण्यास आपल्याला मदत होते. तर अध्याय सहाव्यामधून सौभाग्याची प्राप्ती होते, स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. तर अध्याय सातव्यामधून शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवरती मात करता येते, अपमृत्यू टळतो. तर अध्याय आठव्यामधून संकटातून, शारीरिक व्याधीतून सुटका होते. अध्याय नवव्यामधून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होतो. अध्याय दहाव्यामधून उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळते. प्रिय व्यक्ती गमावली असल्यास पुन्हा त्याच्याशी भेट होते. तर अध्याय 11व्यामधून अपमृत्यू टळतो, हितशत्रूचे बळ कमी होते, प्रतिष्ठा मान सन्मान वाढतो. तर अध्याय 12व्यामधून कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होते, परिवारावरील भूत पिशाचाची बाधा नष्ट होते. तर अध्याय 13व्यामधून अडकून मागे पडलेली कामे मार्गी लागतात, आध्यात्मिक वाढ होते. तर अध्याय 14व्यामधून गुरुकृपा होते, याच सोबत विद्येची प्राप्ती होते, शिवलोकाची प्राप्ती होते, हातून अतिथींचा सत्कार घडतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोथी किंवा कोणत्याही ग्रंथाचे पारायण हे दर दिवशी एका विशिष्ट कालावधीत ठराविक दिशेला ठराविक वेळी ठराविक ठिकाणी बसून आपल्याला करायचे असते.
कारण पाण्याचा एक छोटासा प्रवाह त्याच्या ठराविक गतीने जेव्हा सतत वाहत राहतो, त्यावेळी तो जिथे एकाच ठिकाणी पडत राहतो तिथला दगड देखील पाण्याच्या सातत्यामुळे विरघळून जातो. पोथी आणि ग्रंथामधल्या मंत्रांचा प्रभाव देखील असाच काहीसा असतो. पारायण करताना जितकं आपण सातत्य असेल, स्थिरता आणि एकाग्रता ठेवत असेल, तेवढ्या लवकर दुःख आणि संकटातून लवकरात लवकर आपल्याला मार्ग सापडतो. अशा प्रकारे केलेले पारायण सुफळ संपूर्ण होत असते. शरीर, आत्मा आणि मन शुद्ध करण्याची अतुलनीय क्षमता शिवमंत्रांमध्ये आहे. हे मंत्र उच्चारले असता यश आणि सिद्धी प्रदान करतात. नामजपामुळे माणसाची आंतरिक शक्ती आणि क्षमता वाढत असते. श्री शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्याने भगवान शंकराची कृपा आपल्यावरती होत असते. मनशांती, सुख समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती होते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण अवश्य करा. तर बघा, जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.